नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, येत्या 1 जूनपासून लागू होणार RTOचे नवीन नियम, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. आणि हां, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता RTOने नियम बदललेले हे 1 जूनपासून लागू होणारे नवे रूल्स काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. मित्रांनो, आजकाल घराघरात बाईक किंवा कार दिसून येत आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत कार, बाईक चालवणे सामान्य झाले आहे. प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार किंवा आवडीनुसार स्कूटर, बाईक, कार इत्यादीने प्रवास करतो. तुमच्याकडे ही गाडी असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. येत्या 1 जूनपासून नवीन वाहतूक नियम 2024 लागू होत आहेत. तुम्ही या नियमांचे उल्लंघन केल्यास तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो. यामुळे तुमच्या अडचणी वाढू शकतात. अशा अडचणी टाळण्यासाठी तुम्हाला वाहतूक ड्रायव्हिंग लायसन्स संबंधित नवीन नियमांची माहिती असणे आवश्यक आहे. सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालय 1 जून 2024 पासून नवीन वाहन नियम जारी करणार आहे. नवीन नियमानुसार 18 वर्षापेक्षा कमी वयोगटातील कोणी गाडी चालवत असेल तर त्यांना 25,000पर्यंत दंड भरावा लागू शकतो. आता आपण कोणत्या लोकांना किती दंड होणार आहे हे जाणून घेणार आहोत. तर वेग मर्यादा ओलांडल्यास 1,000 ते 2,000 रुपये दंड आकारला जाणार आहे. अल्पवयीन व्यक्तीने वाहन चालवले 25,000 रुपयापर्यंत दंड आकारला जाणार आहे. परवान्याशिवाय वाहन चालवणे यासाठी 500 रुपये दंड असणार आहे. हेल्मेट न घातल्यास 100 रुपये दंड असणार आहे. सीट बेल्ट न लावल्यास 100 रुपये दंड आकारला जाणार आहे. तर 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीने वाहन चालवले तर त्या वाहनाचा परवाना रद्द होईल आणि तुम्हाला 25 वर्षापर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. याशिवाय इतर नियमांचे उल्लंघन केल्यास दंडाची तरतूद आहे. आता नव्या नियमानुसार तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्ससाठी टेस्ट देण्यासाठी RTOमध्ये जाण्याची गरज नाही. यापुढे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स टेस्टसाठी वेगळा पर्याय असेल. येत्या 1 जूनपासून तुम्ही सरकार मान्यताप्राप्त खाजगी संस्थांमध्येही ड्रायव्हिंग लायसन्सची परीक्षा देऊ शकता. त्यामुळे जर तुम्हाला परवाना घ्यायचा असेल तर तुम्ही हा नवीन पर्याय निवडू शकता. यामुळे परवानाधारक ड्रायव्हर होण्याचा प्रवास थोडा सोपा होऊ शकतो. नियमानुसार वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच ड्रायव्हिंग लायसन्स बनवता येते. मात्र 50 cc क्षमतेच्या मोटारसायकलचा परवाना वयाच्या 16व्या वर्षीही मिळू शकतो. मात्र हा परवाना 18 वर्षाचा झाल्यानंतर अपडेट करावा लागेल. ड्रायव्हिंग लायसन्सची वैधता प्राप्त झाल्यापासून 20 वर्ष आहे. तुम्हाला तुमचा परवाना 40 वर्षानंतर 10 वर्षांनी आणि नंतर दर 5 वर्षांनी अपडेट करावा लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ड्रायव्हिंग लायसन काढणे सोपे झाले आहे. 16व्या वर्षीही मिळणार लायसन. व तसेच आपण पाहिल्याप्रमाणे RTO rules 2024 काय काय रूल्स आहेत व ते 1 जूनपासून कशा प्रकारे लागू होणार आहेत आणि नियमांचे उल्लंघन केल्यास तुम्हाला 25,000 रुपयांचे दंड तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.